लाकडी कपाट अंगावर होऊन चार वर्षाचा मुलगा ठार. कागल येथील विराज रवींद्र म्हाळुंगेकर, वय चार वर्षे, शाहूनगर, काळम्मावाडी वसाहत, हा शुक्रवार सोळा रोजी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास घरात खेळत असताना अचानक लाकडी कपाट अंगावर पडल्याने त्यांच्या नातेवाईकांनी बेशुद्धावस्थेतून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, विराज हा शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास खेळत असताना अचानक त्याच्या घरातील लाकडी कपाट अंगावर होऊन जखमी होऊन बेशुद्ध पडला. प्रकार नातेवाईकांच्या निदर्शनास येताच त्याला उपचारासाठी बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याचा मृत्यू झाला. त्याचे वडील कागल एमआयडीसी येथे इंडो कानूट येथे नोकरीस असल्याचे समजते. विराज याच्या पश्चात आई, वडील आणि दहा वर्षाची बहीण आहे. त्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.